पूर्णपणे लावतायत ताईं ते, बघूयात आपण. मावशी ते आपला व्हिडिओ बघतायत मस्तपैकी. थोडंसं बाहेर आलो होतो, नाश्ता वगैरे करला, सकाळी फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं चला नाश्ता वगैरे करूयात. आणि नंतर मग ना बाईकवरती आपण रेडियम वगैरे लावलेलंच नव्हतं आधी. बाईक वगैरे तर आपण बरेच दिवस झाले घेतली होती. चला म्हटलं आपण आता रेडियम वगैरे लावून घेऊयात. रेडियमच्या दुकानावरती आलो आपण. ठीक आहे, बघूयात आपण आता रेडियम वगैरे आहे का नाही इथं. बरेच दिवस झाले आता बाईकला वगैरे रेडियम वगैरे पण लावलं नव्हतं. बघूयात आपण नाव वगैरे लावण्याचा प्रयत्न करूया. तिथं भावाची लहान मुलगी आहे, तिचंच नाव टाकूयात आपण बाईकवरती. बाईकवरती रेडियम वगैरे लावायचं आपल्याला. ठीक आहे, होईल म्हणे. भेटूयात आपण थोड्या वेळानंतर. बघू शकता तुम्ही हे दुकान आहे या ठिकाणी, नंबर प्लेट वगैरे सगळेच भेटतात. चला आता एकच बाईक राहिली आहे, त्याच्यावरती ताईन ते नाव वगैरे टाकतील आणि ते झालं की मग आपल्या बाईकवरती पण रेडियम लावलं जाईल. त्या बाईकवरती ताईन ते नाव वगैरे लावतायत. सो ते झालं की मग आपल्या बाईकला पण रेडियम लावलं जाईल. बघूयात, अजून नाव तर वगैरे टाकलेलं नाही. ते झालं की आता ताईन त्या येतीलच, मग आपण पण आपल्या बाईकवरती नाव वगैरे टाकूयात. बघूयात आता ताईन त्यांना आपण नाव वगैरे सांगूयात, लगेच तयार वगैरे करून मिळेल आपल्याला ते. बघूयात आपण. आपलं नाव हिंदवी. आणि आपल्याला ते हिंदवीसाठी वरचा जो ह असेल ना, त्याला विलांटी असेल, ती आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल का कन्वर्ट? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं टोप वगैरे असतं. ओके, ठीक आहे, ते पे वगैरे करतायत. त्यांचं झालं ते की मग आपण सांगूयात. आपलं नाव टाकतायत त्यांचे, आधी कॉम्प्युटरवर नाव वगैरे टाकून घेतील आणि नंतर मग रेडियम लावतील. आता बट मी असं सांगितलं की हिंदवी नाव टाकताना जो ह असणार आहे त्याच्यावरती जो आपली वेलेंटी असते ना, तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप येईल का सांगितलं आपण. बघूयात आता, जर होत असेल तर आपण टाकण्याचा प्रयत्न करूयात. सो ट्राय करतायत ताईन ते, जर झालंच तर खूप छान होईल, कारण ट्राय करतायत ताईन ते अजूनही.
आता नाव तयार होईलच. अतिशय सुंदर प्रकारे दिसतंय बघा तुम्ही. आता मी थोडंसं झूम वगैरे करतो म्हणजे तुम्हाला पण प्रॉपर वेमध्ये दिसेल. अजून थोडंसं आपण झूम करूयात. किती छान प्रकारे नाव दिसतंय आणि हिंदवी नाव जे आहे ते पण पूर्ण भगव्या कलरमध्ये येणार आहे.
चला फायनली कंप्लीट झालं आपलं नाव. आता त्याचे प्रिंट वगैरे काढतील ताईन ते. ताईन त्या प्रिंटिंग करतायत. सो पाहू शकता तुम्ही आता.
चला, फायनली आपलं रेडियम कंप्लीट झालंय. आता थोड्याच वेळात बाईकवरती रेडियम पण येऊन जाणार आहे आपलं. चला, प्रिंटिंग वगैरे करतायत ताई ते मस्तपैकी. आता छान प्रकारे आपल्याला नाव दिसेल बाईकवरती आपल्या. ओके, ठीक आहे, आपण बघूयात आतमध्ये कशा प्रकारे प्रिंटिंग वगैरे करतायत ते. सो या प्रकारे प्रिंटिंग वगैरे होईल आणि पूर्ण नाव झालं की आपण पुन्हा तुम्हाला थोडासा त्याचा टेक दाखवूयात कशा प्रकारे नाव आलेलं आहे ते. ताई ते त्याला आता ऍडजस्ट करतायत. ठीक आहे, थोड्या वेळानंतर दाखवूयात आपण तुम्हाला पूर्ण नाव झालं की. सो चला, ताईंने पूर्ण नाव कंप्लीट केलेलं आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान प्रकारे नाव आलेलं आहे. मस्तपैकी आपल्या बाईकवर आता नाव येईल. सो पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. चला, आता बाईकला लावण्याची तयारी चालू आहे आणि मस्त त्याला स्टिकिंगने पॅक केलं जाईल आणि स्टिकिंगच डायरेक्ट बाईकवरती लावली जाईल त्याच्याने. बघूयात आपण आता. सो झालंय आता मस्तपैकी बाईकवरती ते लावतील या ठिकाणी स्टिकिंग वगैरे. चला, झालंय फायनली नाव. येस, सो झालंय आपलं नाव आता पूर्णपणे लावतायत आणि ते बघूयात आपण. छान प्रकारे नाव वगैरे लावलं गेलंय. आता फायनली बाईक वरती रेडियम कनेक्ट झालंय आपलं. ओपन करतायत टाइम तिथे कागद ओपन झाला, आता पूर्णपणे नाव झालेलं आहे आपलं. Thank you so much ताई. सो फायनली गाडीवरती नाव आलंय आपलं, पाहू शकता तुम्ही छान प्रकारे दिसतंय असं एकदम. आणि त्यावरती मस्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा टोप पण आलेला आहे, पाहू शकता. पण एवढे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप तर आपण लावला आहे त्यावरती, पण गाडीला रोजच आपल्याला पुसावं लागेल व्यवस्थितपणे, त्याची काळजी आपण नक्कीच घेऊयात.
सो फायनली गाडीवरती नाव टाकलं गेलंय. आपण रवी आर्ट्स इथं आलो होतो, सांगवीमध्येच आहे. कृष्णा चौकपासून थोडंसं पुढे जर आला तुम्ही तर तुम्हाला इथे रवी आर्ट्स म्हणून दिसेल. खूप छान प्रकारे नाव वगैरे टाकलंय ताईंनी आणि त्यांनी. बघू शकता तुम्ही इथं आपल्या बाईकवरती मस्तपैकी नाव आलेलं आहे. सो चला जाऊयात आपण आता रूमवरती, कारण आपले काही थोडं कामं पण आहेत. आज दहावीच्या मुलांची प्रिलिम्स आहे आपला आणि जिओमेट्रीचाच पेपर असणार आहे. सो त्याची थोडीशी आपल्याला व्यवस्थित तयारी वगैरे करावं लागेल. ठीक आहे, निघूयात आपण. Bye bye. रूमवरती आलोय आपण. आता थोडंसं आपल्याला एक काम आहे की जो आज आपला जिओमेट्रीचा पेपर होणार आहे दहावीच्या मुलांचा, सो त्याची आन्सर शीट जी आहे ती अजून आपण काढलेली नाही. तर आपण आता आन्सर शीट वगैरे काढून घेऊयात त्याची, बघूयात कंप्लीट होते का नाही, कारण आन्सर शीट काढायला तरी बऱ्याच आपल्याला 1-1.5 तास जाईल, कारण 1 तास तरी लागेल आपल्याला आन्सर शीट काढायला. सो बघूयात आपण आता ते काम तर स्टार्ट करून देऊयात, जर झाले तर वेल अँड गुड, नाहीतर पुन्हा क्लासला जाऊन आपल्याला थोडंसं ते आन्सर शीटवरती काम करावं लागेल. पण आज पेपर असल्यामुळे बरेच मुलं डाऊट क्लिअरिंगला क्लासवर नक्कीच येतील आणि तसं आपण मेसेज पण ग्रुपवरती टाकून दिला आहे मुलांच्या की 3 ते 6 मध्ये ज्यांना कोणाला काही डाऊट असतील तर डाऊट क्लिअरिंग सेशन ठेवलेलं आहे आपलं 3 ते 6 मध्ये, तर तुम्ही येऊ शकता, कारण 6:30 वाजता पेपर आहे मुलांचा. सो ठीक आहे, बघूयात आपण. आन्सर शीट वगैरे तयार करत होतो, पूर्ण तर नाही झाली, थोडीफार झालेली आहे आन्सर शीट वगैरे. सो पण टाइम वगैरे पण होऊन गेला. आता आपल्याला जेवणला जावं लागेल, कारण परत जेवण करून क्लासला जायचं आहे. सो बाकीची आन्सर शीट जो आहे आपला ती आपण क्लासवरती गेल्यानंतर बघूयात, तिथं जर वेळ मिळाला तर तिथंच आपण कंप्लीट वगैरे करूयात. ठीक आहे, चला जाऊयात आपण जेवणसाठी. जेवण वगैरे झालं आपलं, कारण टिफिन वगैरे रूमवरतीच घेऊन आलो होतो मी. मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि नंतर जेवण केल्यावरती थोडा वेळ मस्त आराम वगैरे करून घेतला. चला म्हटलं आता जाऊयात. 3 वाजण्यात आलेले आहेत, मस्तपैकी आता निघणार. आज तर काही एकही लेक्चर नसणार आहे, दहावीचा पेपर हे असल्यामुळे दहावीचे लेक्चर होते त्याच्यामुळे लेक्चर तर काय होणार नाहीत आज, सुपरविजन वगैरे असणार आहे. आणि 3 ते 6 फक्त आपण डाऊट क्लिअरिंग सेशन ठेवलेलं आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला लवकर निघावं लागेल, कारण मुलं आता पोहोचलेच असतील क्लासवरती. आपण पण जाऊयात, निघूयात आपण आता. बाईक वगैरे आधीच बाहेर वगैरे लावून ठेवली आणि थोडंसं बाईकला पुसून वगैरे घेतलं. सो बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे नाव दिसतंय आपलं, हिंदवी ताईचं नाव आपण ठेवलेलं आहे. सो आजच सकाळी लावलं आपण ते नाव वगैरे. निघूयात आपण आता, क्लासवरती जायचं आहे आपल्याला. ठीक आहे.
क्लासवरती पोचलो आणि आज एकही लेक्चर नसल्यामुळे आपल्याला आज सुपरविजन वगैरे लावलं होतं. मग काय, मुलांना चांगल्या प्रकारे माहिती आहे दिलीप सर सुपरविजनला असलं म्हणजे काय, बोलणं तर खूप दूर, इकडे तिकडे बघणंही मुश्किल होतंय, कारण आपण सुपरविजनच तसं करत असतो. एकदम शांततेत मुलं पेपर राईट करत होते आणि दिलीप सर मस्त इकडे तिकडे फिरत होते. मग पेपर आज 2 तासांचा आहे, कारण जिओमेट्रीचा पेपर हा 2 तासांचा असतो आणि अल्जेब्रा पण 2 तासांचा असतो. ठीक आहे, आपण सुपरविजन झालं की मग आपलं लेक्चर वगैरे सगळे संपतील आणि मग आपण मस्तपैकी घरी जाऊयात. म्हटलं चला बघूयात मुलं कसे पेपर लिहित आहेत. एकदम शांततेत लिहित होता, असा मग्न झालेला होता मुलगा पेपर लिहिण्यात, त्याचं लक्षही नव्हतं की मी व्हिडिओ बनवतोय की काय. <laughs>
क्लास वगैरे सुटला आपला आणि रूमवरती आलो होतो. आज आपण दुसऱ्या मेसलाच आलोय टिफिन वगैरे घ्यायला. आणि आज आपलं कसं होतं, जिओमेट्रीचा पेपर होता, सो त्याच्यामुळे आपण बराच वेळ थांबलो. पेपर झाल्यानंतर थोडंसं मुलांसोबत डिस्कशन वगैरे केलं, पेपर वगैरे कसं सॉल्व्ह केलं मुलांनी, काय कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्यात. कारण बरेच मुलं पेपर झाल्यानंतर आलेत. काही मुलं बोललेत की खूप छान गेलाय पेपर आणि काही मुलांना थोडंसं हार्ड वगैरे गेलाय. बट बघूयात आता शेवटी फायनली आपल्याला पेपर चेक केल्यानंतरच कळेल की पेपर कसे गेलेत मुलांना ते. आता उद्याच आपल्याला पेपर वगैरे भेटतील, कारण अजून तरी काही पेपर वगैरे भेटणार नाहीत आपल्याला. सो बघूयात आपण. चला मेसमध्ये आलोयत आपण, टिफिन वगैरे घेऊयात आणि नंतर जाऊयात रूमवरती, कारण आज बराच वेळ झाला ना आपल्याला क्लासवरती. सो घेऊयात आपण आता टिफिन वगैरे घेऊन जाऊयात रूमवरती. बघूयात आता कोणती कोणती भाजी येते, भाजी वगैरे घेऊयात, चपाती भाजी. टिफिन वगैरे घेतलाय आपण. चला जाऊयात आपण, निघूयात. मावशी ते आपला व्हिडिओ बघतायत मस्तपैकी. चला मावशी त्या म्हणाल्यात की व्हिडिओ वगैरे अपलोड करतोस, मला दाखव बघ कसे व्हिडिओ. सो ते बघतायत आपला व्हिडिओ, आता शेजारी पण दाखवतायत व्हिडिओ त्यांना. चला जाऊयात आपण पुढे आता. बाईक वगैरे ह्या साईडलाच लावली होती मी, कारण तिकडे जागाच नव्हती बाईक लावायला वगैरे. सो निघूयात आपण आता, रूमवरती जाणार आहोत आपण.
तयारी वगैरे झाली, टिफिन वगैरे घेऊन आलो आणि मस्तपैकी तयारी वगैरे करून घेतली. तर जेवण वगैरे करून घेऊयात. अजून रूममेट, एकच रूममेट आलेला आहे. सो बाकीचे रूममेट वगैरे थोड्या वेळात येतीलच, कारण आता साधारण सगळ्यांचा येण्याचा टाइम झालेला आहे. आणि मी ज्या दादांसोबत, राहुल दादा तर काय अजून आलेले नाहीत. सो राहुल दादा वगैरे येतील, ते आले की मग ते पण जेवणला वगैरे बसतील, मी पण जेवण करेल. आणि जेवण झालं की मग आपण खाली जाणार आहोत. आज
पेपर झाल्यामुळे ना थोडंसं आता निवांत झालो. आपला पेपर झालाय, सो मी पण आता थोडा रिलॅक्स झालोय, कारण मुलांचे डाऊट वगैरे आता थोडे दिवस त्यांना तर काय जिओमेट्रीचा स्टडी करणार, कारण पुढचे जे पेपर आहेत त्यांचा त्यांना स्टडी वगैरे करावं लागेल. आणि ज्यावेळेस मुलं पेपर देऊन आलेत, बरेच मुलं हॅप्पी दिसत होते, म्हणजे कदाचित पेपर थोडाफार चांगला गेलेला वाटतोय त्यांना. पण आता बघूयात, जरी त्यांचा चेहरा आज हॅपी होता तरी शेवटी प्रत्यक्षात पेपर चेक केल्यानंतरच मला पण समजेल की मुलांनी काय दिवे लावलेत, कोणी कसे दिवे लावलेत, सगळं निघणार आहे आता. उद्यापासून पेपर चेकिंगचं काम आपलं सुरू होणार आहे आणि पेपर चेकिंग आपण इन्स्टिट्यूटमध्येच करणार आहेत. कदाचित पेपर आपल्याला घरी आणता येणार नाहीयेत. हा, युनिट टेस्टचे, सॅटर्डे टेस्टचे जे पेपर असतात ते आपण घरी आणू शकतो, पण हे बोर्ड लेवलचे पेपर आहेत, प्रिलिमचे पेपर आहेत, सो त्याच्यामुळे घरी आणता येणार आहेत की नाही ते बघूयात. बट वेळ तर आपल्याला आता क्लासमध्ये भेटणार आहे. दहावीचे लेक्चर सध्या होत नाहीत, एक्झाम असल्यामुळे त्यांचे फक्त डाऊट क्लिअरिंग, रिव्हिजन वगैरे हेच होत आहेत. जेवण वगैरे करतो मी आता आणि नंतर मग आपण खाली फिरायला जाणार आहोत. ठीक आहे,
नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.